एकीकडे रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे, परंतु असं असताना देखील अ, जळगाव शहरातल्या ऍक्सिडेंटचं प्रमाण मात्र काही कमी होत नाहीये. नुकतंच अ, जुना हायवे जो म्हटला जातो त्या हायवेवरतीच हा प्रकार घडलेला आहे. आपण पाहू शकतो डिवायडरला अतिशय अ, भीषण असा अपघात झालाय. पूर्ण अ, जो पोल होता या ठिकाणी तो पोल देखील चेपला गेलेला आहे. मिथिला अपार्टमेंटच्या समोरची घटना आहे. दूध फेडरेशन रस्ता अ, हा आहे. नेमकं काय ऍक्सिडेंट घडलेला आहे या संदर्भात इथल्या स्थानिक नागरिकांनी अ, त्यांना विचारूयात आपण, कारण त्यांनी घटनास्थळी ते या ठिकाणी होते आणि त्यांनी हा सगळा प्रकार बघितलेला आहे. नेमका कसा अपघात झाला आणि काय कस- अ, काय त्याच्यात द- दगावलंय?
इथे लहान मुलांची गाडी उभी होती. बस आमची सोसायटी मिथिला सोसायटी, ही मिथिला सोसायटी जवळजवळ दोनशे घरं आहे. आज जवळजवळ सहा सातशे लोकांचं घर घर आहे. इथे अनेक वेळा अपघात होत असतात. आम्ही वेळोवेळी मागणी केलेली ते गतिरोधक असावे म्हणून, तरी सुद्धा आमची मान्य मागणी मान्य झालेली नाही आहे. थोडक्यात म्हणजे थोडक्यात आज अशी परिस्थिती झाली असती, आज कमीत कमी दहा ते पंधरा मुलं ऑन the spot गेलेले असते. आज मी व्हिडिओ या C C T V camera मी काढला तर बघितला असताना मुळात एवढ्या दोन सेकंद म्हणजे जवळजवळ पा- पाच ते दहा म्हणजे अं, जवळ दोन फुटाच्या अंतराने स्कूल व्हॅन वाचलेली आहे. आज जर असं अनर्थ घडला असता तर फार मोठ्या आज जळगाव जिल्ह्याला मोठा हे झालं असतं. आज एवढा मोठा ऑन the spot जे झाले, विटा पडलेल्या आहे आणि ते ओव्हरटेकमुळे ह्या ज्या इथून ज्या गाड्या होतात ह्या गाड्या अं, खडी खडी
विक्रमजी, नेमकं घडलं काय होतं? कोणती गाडी येत होती आणि कोणती व्हॅन होती? हा.
त्या अं, ही कोणती होती रे? डंपर डंपर आणि ट्रॅक्टर ट्रॅक्टर आणि डंपर यांच्या ओव्हरटेक ओव्हरटेकमुळे ना असं झालेलं आहे की अं, टम- डंपरनी अं, ट्रक- ट्रॅक्टरला जोरात मागून धडक दिलेली आहे आणि ब्रेक दाबल्यामुळे त्या tractor direct on the spot इथे झालेला आहे. त्या यामध्ये ऑन the spot truck ट्रॅक्टरवाला एक जण ऑन the spot गेलेला आहे, दोन जखमी झालेले आहे. याच्यामध्ये आमच्या सोसायटीचे दोन ते तीन मुलं थोडक्यात वाचवले वाचलेले आहे. आणि त्याच्यामध्ये स्कूल व्हॅन स्कूल व्हॅनमध्ये जवळजवळ आमच्या अ, इकडचे शिवाजीनगर परिसरातील सर्व मुलं जे होते ते आज असं समजा थोडक्यात म्हणजे एक पाच ते दहा सेकंदाच्या अंतराने वाचलेले आहे.
अच्छा, या मार्गावरनं नेमकं कोणती वाहतूक चालते? मग रेती असेल, विटा असेल, अवैधपणे या ठिकाणी सुरू असेल तर तो नागरिक म्हणून
सर्व अवैध मार्ग चालू आहे. इथे आम्ही बरेच वेळेस गाड्यांना आम्ही अडवलेला प्रयत्न, हळू चालू हळू चालू, पण ही परिस्थिती अशी आहे की रात्री तर असे पळतात ते की काय यांच्या मागे चोरी लागले, चोर पोलीसचा खेळ जसा चालतो तसा प्रकारे चालू असतात. आम्ही सोसायटीमार्फत वेळोवेळी ज्यावेळेस रोड चालू होता त्यावेळेस आम्ही यांना मागणी केली की आमच्या सोसायटीत, परंतु हे नगरपालिकेचे जे रोड करणारे लोक होते त्यांनी सांगितले की हे सार्वजनिक बांधकाम काम जातं, त्यामुळे आम्ही बांधू शकत नाही. परंतु आमची सोसायटीची आम्ही ऑलरेडी आता जवळजवळ शंभर दीडशे महिला होत्या उपस्थित होत्या. सर्व महिला व पुरुषांची मागणी आहे की त्वरित तिथे महानगरपालिका म्हणा सार्वजनिक बांधकाम मंडळामार्फत त्वरित तिथे गतिरोधक बांधण्यात यावं अशी आमची सर्व सोसायटीच्या वतीने मागणी करतो मी.
आता अपघातग्रस्त ट्रॅक्टर नेमकं कुठं आहे आणि
ट्रॅक्टर घेऊन गेले ते पोलीस आले होते आणि पोलीस घेऊन गे ट्रॅक्टर घेऊन गेलेले आणि जो मृतदेह होता तो मृतदेह आता व्हॅन आलेली होती ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेलेले.
किती वेळापूर्वी ही घटना घडली?
दहा वाजून सव्वीस मिनिटांनी झालेलं आहे.
अच्छा, दहा वाजून चोवीस मिनिटांनी.
सव्वीस मिनिटांनी. हा,
अच्छा, दहा वाजून सव्वीस मिनिटांनी घडलेली हा घट अ, प्रकार होता. या ठिकाणी मोठा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर या ठिकाणी जे ट्रॅक्टर होतं अपघातग्रस्त ते उचललं गेलं. या ठिकाणी पडलेला जी डेड बॉडी होती ती देखील हलवण्यात आली आणि मात्र या ठिकाणच्या विटा ज्या होत्या, ज्या ट्रॅक्टर मधल्या होत्या, त्या मात्र इथंच आहेत. आणि हा सगळा अनुचित प्रकार जो चाललाय त्यावरती प्रशासनानं अंकुश लावावा आणि ही अवैध वाहतूक जी आहे ती थांबावी, या ठिकाणी गतिरोधक टाकावेत अशी विनंती या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडून केली जाते. परंतु मात्र एक खरं आहे की जळगाव शहरातल्या या अवैध वाहतुकीमुळे होणारे अपघात मात्र वारंवार होत आहेत. याकडे प्रशासनानं त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. जळगाव नावा अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव.